हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील इंग्रजी अक्षरमाला हा घटक अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, एका बाजूला आपण इंग्रजी अक्षरमाला घेतलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण ती अक्षरमाला सोडवणार आहोत. पहा, त्यामधील प्रश्न आपण सोडवत असताना कशा पद्धतीनं सोडवणं अपेक्षित आहे हे आपण पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी या इंग्रजी अक्षरमाला या ठिकाणी आपण ते गुगल फॉर्ममधली प्रश्नपत्रिका ओपन करत आहोत. या अक्षरमाले प्रश्न असतात. या अक्षरमाला या ठिकाणी मी लिहितो आहे. अशा पद्धतीनं आपल्याला 25 शब्दांची, 25 व्यंजनांची आपल्याला ही अक्षरमाला असते. आपल्यामधलं या ठिकाणी 25 ए पासून वायपर्यंत अक्षरमाला असते, झेड नसतो. मग या अक्षरमालेवरती आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. आता या अक्षरमालेमधील प्रश्न पहा. दिलेल्या अक्षरमालेतील शेवटून नववे अक्षर खालीलपैकी कोणते? आता शेवटून म्हणजे वायपासून, वायपासून नववं म्हणजे हा 5चा गट आहे. या ठिकाणी 5चा गट आहे. हा Y X W V U हा 5चा गट, 6वा टी, 7वा यस, 8वा आर, 9वा क्यू. म्हणजे 9वं अक्षर शेवटून 9वं म्हटल्यानंतर काय येणार आहे? क्यू येणार आहे. पर्याय क्रमांक 3 असणार आहे. आता पुढील प्रश्न पहा. इथे थोडंसं U V. पहा, दिलेल्या अक्षरमालेतील मधोमध असलेल्या अक्षराच्या डावीकडील पाचवे अक्षर कोणते? आता इथे एक लक्षात घ्या, गट मोजताना इथे पाच पाचचे गट आहेत. पहा, A B C D E पाचचा आहे, F G H I J पाचचा आहे, K L M N O पाचचा आहे, P Q R S T पाचचा आहे, U V W X Y पाचचा आहे. आता मधोमध अक्षर म्हणजे या ठिकाणी दोन्ही बाजूने बघायचं मधोमध कोणतं येत आहे. तर मधोमध येतो आहे एम या अक्षराच्या डावीकडील. आता डावीकडील डावी बाजू कोणती, उजवी बाजू कोणती? तर आपला डावा हात ती डावी बाजू, आपला उजवा हात ती उजवी बाजू. या ठिकाणी आपला उजवा हात आहे ती उजवी बाजू, आपला डावा हात ती डावी बाजू. म्हणजे उजवं डावं कसं ओळखायचं की आपला उजवा हात ती उजवी बाजू, डावा हात ती डावी बाजू. आपल्याला काय म्हणलं आहे, मधोमध असणाऱ्या अक्षराच्या, मधोमध असणारा अक्षर एम आहे त्याच्या डावीकडील, मग डावा हात कोणता आहे जे एच्या बाजूला जायचं आहे, डावीकडील कितवं पाहिजे आपल्याला, डावीकडील पाचवं. यमच्या डावीकडलं पहिलं एल, दुसरं के, तिसरं जे, चौथं आय आणि पाचवं एच. उत्तर काय येणार आहे, डावीकडील पाचवं एच. पर्याय क्रमांक 4 येणार आहे. आता नमुना तिसरा पहा. या तिसऱ्या नमुन्यामध्ये काय विचारलेलं आहे? तर नमुना तिसरा, शेवटून 11व्या अक्षराच्या डावीकडील पाचवे अक्षर. शेवटून 11वे, शेवटून 11वे आणि त्याच्या डावीकडील पाचवे, डावीकडील पाचवे. शेवटून 11वं कोणतं आहे? पाच शेवटचा गट पाचचा आहे, नंतर तो पाचचा आहे, म्हणजे 11वं काय येणार आहे? ओ येणार. मग 11व्या अक्षराच्या डावीकडे डावा हात कोणता? डावा हात एच्या बाजूला जायचं, उजवा हात म्हटलं की वायच्या बाजूला जायचं. मग त्या ओ अक्षराच्या डावीकडे, ओच्या डावीकडं पहिलं एन येणार आहे, दुसरं एम, तिसरं एल, चौथं के, पाचवं जे. तर उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक जे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. पहा व्यवस्थित समजतंय का? जर आपल्याला गडबड होत असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवत चला.
चला पुढील प्रश्न पहा. दिलेल्या अक्षरमालेतील मधोमध असलेले अक्षर आणि व्ही यांच्यामध्ये किती अक्षरे आहेत? पहा, मधोमध असलेले अक्षर आणि व्ही. आता मधोमध असणारं अक्षर कोणतं आहे? एम आहे आणि व्ही या ठिकाणी आहे. यम आणि व्ही यांच्यामध्ये विचारले. यम पासून व्ही पर्यंत किती अक्षर आहेत असा विचारला असेल तर यम ही धरावं लागेल आणि व्ही पण धरावं लागेल. पण विचारलेलं काय आहे? मधोमध असणारं अक्षर म्हणजे यम आणि व्ही यांच्यामध्ये. मग यांच्यामधली फक्त अक्षरं यम आणि व्ही. पहा, यम आणि इथं व्ही आहे, यांच्यामध्ये कोणकोणते अक्षर आहेत? N O P Q R S T U एवढीच अक्षरं मधोमध आहे. मग किती येतील? 1 2 3 4 5 6 7 8. म्हणजे मधोमध यांच्या दोन यम आणि व्हीच्या मध्ये 8 अक्षरे आहेत. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया. पुढील प्रश्न पहा. वरील अक्षरमाले पी पासून डब्ल्यू पर्यंतची सर्व अक्षरे ती त्याच क्रमाने सलग 3 वेळा लिहिल्यास उजवीकडून 15वे अक्षर कोणते येईल? पहा, पी पासून W, P P Q R S T U V W ही एकदा झाली. पुन्हा 3 वेळा सांगितले P Q R S T U V W हे 2 वेळा झाली. पुन्हा P Q R S T U V W. P पासून डब्ल्यू पर्यंतची सर्व अक्षरे घेऊन याच क्रमाने सलग 3 वेळा लिहिली आपण, ही 3 वेळा लिहिली. उजवीकडून उजवा हात कोणता? उजवा हात वायच्या बाजूला म्हणजे डब्ल्यू हे पहिलं येईल. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 15 अक्षर काय आलं? क्यू आलं. उत्तर काय येणार आहे? क्यू. आता हुशार मुलगा काय करेल? असं लिहित बसण्यासाठी वेळ जातोय, मग तो काय करेल? पी पासून डब्ल्यू पर्यंतची अक्षरं पाहेल आणि मग तो सर्व असं लिहित बसणार नाही. बरीच मुलं तर ते वरती जी अक्षरमाला दिली त्याच्यावरती सोडवतात. मग तो काय करणार आहे? पहा, शेवटचं कोणतं येणार आहे? डब्ल्यू. म्हणजे इथनं तो काउंटिंग चालू करेल. बघा कशा पद्धती, 1 2 3 4 5 6 7 8. पुन्हा डब्ल्यू येणार आहे. 9 10 11 12 13 14 15.
15वं अक्षर काय येईल? क्यू. हे लिहिण्याची गरज देखील नाही. वरच्या या अक्षरमध्ये इथून पी पासून डब्ल्यू एवढं इथे जरी पाहिलं तरी आपल्याला त्या ठिकाणी सोडवता येतं. चला, ओके, पी पासून डब्ल्यू पर्यंतची अक्षरे पर्याय क्रमांक 1 क्यू आलेलं आहे. चला, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे पहा. दिलेल्या अक्षरमालेतील यफ पासून जे पासून म्हणले म्हणजे यफ धरायचा, जे धरायचा, अनुक्रमांकाची बेरीज के पासून ओ. आता इथं दुरुस्ती करायची तिथे राहून गेलेली आहे, ती दुरुस्ती प्रश्नात केली जाईल. यांच्या अनुक्रमांकाच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे? एफ पासून जे पर्यंतचा अनुक्रमांक किती आहे? 6, 7, 8, 9, 10. आणि के पासून ओ 11, 12, 13, 14, 15. यांच्या अनुक्रमांकाची बेरीज, याची बेरीज केली तर 10, 9, 19 आणि 8 27 आणि 7 34 आणि 6 40. इकडे केली तर 5 आणि 4 9, 3 12, 14 आणि 1 15 5, 8 1, 5 आणि 1 6. आणि मग याची वजाबाकी केली तर 65मधनं 40 गेले 25. या पद्धतीनं उत्तर 25 येईल. आता हुशार मुलगा काय करेल तर इथे सगळ्या अनुक्रमांकाची तो बेरीज करत बसणार नाही, तो गट करेल. पहा बरं, इथे 6 आहे, इथे 15 आहे, कितीचा फरक आहे? दोन्हीमध्ये 5 5च अक्षर आहे. एफ पासून जे पर्यंत 5 अक्षरांचा गट आहे, के पासून ओ पर्यंत 5 अक्षरांचा गट आहे. जोड्या लावेल, प्रत्येक जोडीमधला फरक बघेल. 6 आणि 11 कितीचा फरक आहे? 5चा आहे. दुसरी 7 आणि 12 फरक कितीचा आहे? 5चा आहे. 8 आणि 13 फरक कितीचा आहे? 5चा आहे. 9 आणि 14 फरक कितीचा आहे? 5चा आहे. आणि 10 आणि 15 फरक कितीचा आहे? 5चा. म्हणजे 5 5चे फरक असणाऱ्या 5 जोड्या, म्हणजे 5 5 25. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला टेक्निक वापरता आली पाहिजे, क्लुप्त्या वापरता आल्या पाहिजे. तर उत्तर येईल पर्याय क्रमांक 4 25. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. दिलेल्या अक्षरमालेतील डी आणि आर यांच्या मधोमध येणाऱ्या अक्षराचा क्रमांक व्ही पासून कितवा? डी पहा कुठं आहे डी? या ठिकाणी डी आहे, या ठिकाणी आर आहे. म्हणजे पहा लिहितो मी वाटल्या D E F G H I J K L M N O P Q R.
डी आणि आर यांच्या मधोमध असणारं अक्षर कोणतं? आता यांच्या मधोमध पहा, इथे डी आणि आर, जर हे डी आणि आर सहित धरले तर 3 3 6 3 9 12 3 15 अक्षर आहे. मधोमध अक्षर येणार काढण्यासाठी 15 आणि 1 16, 15 अधिक 1 16 भागिले 2 म्हणजे आठवं अक्षर मध्यभागी. 1 2 3 4 5 6 7 8, आठवं अक्षर कोणतं आलं? के. के. मग याचा काय म्हणलेलं आहे? मधोमध असणारं अक्षर काढण्यासाठी आपल्याला इकडे 7 आणि इकडे 7 बरोबर आहेत का पहा. म्हणजे मधोमध अक्षर कसं काढायचं? एकूण अक्षरं मोजा, त्यात एक ॲड करा आणि त्याला भागिले 2 करा, जे उत्तर येतं ते मधोमध असणार. मग 15 अक्षरे आहेत, 15 आणि 1 16 झाले, भागिले 2 केले 8, मग 7 डावीकडे 7 उजवीकडे, 7 दुने 14 आणि 1 15, म्हणजे के येत आहे. मग याचा अनुक्रमांक व्ही पासून म्हणलेलं आहे पहा, व्ही पासून आहे, जी व्हीला धरावा लागेल. व्ही त्या ठिकाणी आहे, व्ही पासून के, व्हीचा पहा मी लिहितो K L M N O P Q R S T U V. V पासून मोजा, 1 मोजलं लक्षात येईल, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. उत्तर काय येणार आहे? व्ही पासून केचा अनुक्रमांक किती आहे? 12वा. तर उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. चला पुढील नमुना पाहूया. नमुना प्रश्न क्रमांक 8. आठवा प्रश्न पहा काय आहे. आठवा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेतील डावीकडून अक्षरांची किंमत अनुक्रमांकाच्या तिप्पट असल्यास त्यापैकी कोणते पद 27 ही संख्या दर्शवते? काय केलेले पहा, तिप्पट आहे. पहिला पर्याय बी प्लस एफ, बीचा अनुक्रमांक किती आहे? 2. एफचा अनुक्रमांक किती आहे? 6. आता याच्या अनुक्रमांकाची किंमत तिप्पट, म्हणजे 2ची तिप्पट 6 आणि 6ची तिप्पट 18, याची बेरीज किती येते? 24. आपल्याला काय म्हणले त्यांनी? 27. येते का उत्तर? नाही, म्हणजे पहिला पर्याय चुकीचा आहे. दुसरा पर्याय आहे K minus A, K minus A, केचा अनुक्रमांक 5, 5 5 10 आणि 1 11. असं 1 2 मोजायचं नाही, गट मोजताना 5 असा मोजा, 5 5च्या टप्प्याने. वजा 1, 11मधनं 1, एचा अनुक्रमांक 1 आहे, म्हणजे 11 आहे, म्हणजे त्याचे अनुक्रमांक 1 असेल तर किंमत 11 त्रिक 33, 1ची किंमत 1, त्याचे किंमत काय येईल? अनुक्रमांक 1 आहे, किंमत 1ची तिप्पट 3, 33मधनं 3 गेले 30 राहिले. तिसरा काय आहे? M minus D, M minus D. यमचा अनुक्रमांक 13 आहे, डीचा अनुक्रमांक 4 आहे. मग 13ची तिप्पट 39, 4ची तिप्पट 12, 39मधनं 12 गेले 27, उत्तर बरोबर येत आहे. मग इथे चौथा पर्याय बघायची गरज नाही आहे, पण पाहूया आपण काय आहे. जी प्लस सी, जीचा अनुक्रमांक 7 आहे, 5 6 7, सीचा अनुक्रमांक 3 आहे. मग सी जीची किंमत 7 त्रिक 21, सीची किंमत 3 त्रिक 9, 21 आणि 9 30 होते. या पद्धतीनं करण्याऐवजी या ठिकाणी जर तुम्ही अनुक्रम जेव्हा बेरीज आणि वजाबाकी अनुक्रमांकाची असते तेव्हा फक्त इथं उत्तर सोडवा. 8, उत्तर किती येते? 8, 8 त्रिक 24, डायरेक्ट असं जोडा. हे करत बसायची गरज नाही. 10तनं 1 गेले, 11तनं 1 गेले 10, 10ची तिप्पट 30 होते. 13तनं 4 गेले 9, 9ची तिप्पट 30 जमते. 7 आणि 3 10, 10ची तिप्पट 30 होते. म्हणजे या पद्धतीनंही आपल्याला हे गणित सोडवता येतं. उत्तर येते पर्याय क्रमांक 3, एम मायनस डी. नववा प्रश्न पहा. नववा प्रश्न, वरील अक्षरमालेतील डी पासून आर पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास सुरुवातीपासून सातवे अक्षर कोणते येईल? डी पासून आर पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने लिहायचे. डी पासून आर पर्यंत, मग सुरुवातीला काय लिहावं लागेल? आर. मग पहा, आर पासून आता हे लिहिताना अडचणी होते, मग इकडून उलटं लिहिता यायचं, जे शेवटला काय येणार आहे? D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R. म्हणजे काय कसं येणार आहे हे लक्षात घ्या. आता जर आपल्याला आर असं आर क्यू पी ओ असं लिहायचं म्हटलं तर अडचण येते का? आपली उलटी ABCD पाठ नसते. मग आपल्याला A B D E F G H I J K L M N O P Q R असं आपल्याला पटकन लिहिता येतं. पण आर क्यू पी हे बघावं लागेल, मग त्यात वेळ जाईल. मग हे बघत बसायला वेळ नसतो, मग कमी वेळात झालं पाहिजे. मग डी पासून आर पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने लिहिली, म्हणजे शेवटचा आर पहिल्यांदा येईल. तर सुरुवातीपासून सातवे, मग आता ही सुरुवात आरपासून झाली, मग सातवं, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं. सातवं अक्षर काय आलं? एल. मग आता उत्तर पर्याय क्रमांक 1. हुशार मुलगा काय करतो माहिती आहे का? हेही लिहित नाही. तो काय करतो? डी पासून आर पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने, म्हणजे पहिल्यांदा काय येईल? पहिल्यांदा आर येईल. मग तो इथेच बघतो, या अक्षरमालेमध्ये तो बघतो की इथं आर पहिल्यांदा येईल. मग आर आपल्याला कितवं विचारलं आहे? सातवं. पहिलं आर, दुसरं क्यू, तिसरं पी, चौथं ओ, पाचवं एन, सहावं एम, सातवं एल, सातवं अक्षर एल. या पद्धतीनं तो करत असतो. म्हणजे हुशार मुलांनी प्रत्येक काम कच्चं काम ते करत असतात, फक्त त्यांची सोडवण्याची पद्धत आणि सर्वसाधारण मुलाची सोडवण्याची पद्धत वेगळी असते. ते गतीनं सोडवतात, क्लुप्त्या वापरतात. क्लुप्त्या वापरतात याच्यामुळे काय होते? गती होते. गती आल्यामुळं पटपट पटपट त्यांचे प्रश्न सोडवून होतात आणि सर्वसाधारण मुलाला त्यासाठी लागणारा वेळ जास्त लागतो, त्यामुळे त्यांचा पेपर पूर्ण होत नाही. मग पेपर व्यवस्थित कच्चं काम करून पूर्ण होण्यासाठी गती पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला खरे प्रयत्न करायचे असतात. पहा पुढील 10वा प्रश्न पहा. दिलेल्या अक्षरमालेतील पीच्या अक्षरापासून समान अंतरावर असणारी जोडी कोणती? आता पी अक्षरापासून पहा काय म्हणलेलं आहे, पी या अक्षरापासून समान अंतरावर. आता पर्याय आहे एल यू, दुसरा एच एक्स, तिसरा के डब्ल्यू, चौथा एम टी. पाहायचं पी पासून समान अंतरावरती. आता पर्याय कट पद्धत वापरावं लागणार आहे. पी पासून समान अंतरावर एल आणि यू. पहा पी पासून एल कितवा आहे? पी पासून इकडे ओ एन एम एल, म्हणजे पी पासून बघितला तर एलचा नंबर 1 2 3 4 पाचवा आहे. यूचा नंबर पाचवा आहे का? P Q R S T U पासून म्हटलं आपण, म्हणजे पीचा नंबर 1 2 3 4 5 सहावा, म्हणजे एलचा पाचवा येतोय, व्हीचा यूचा सहावा येतोय. आहे का समान अंतरावर? नाही. आता एच एक्सचा भाऊ पहा, पी पासून एचचा नंबर एलपर्यंत आपण लिहिलं होतं के जे I H. P पासून एचचा नंबर पहा 1 2 3 4 5 6 7 8 9वा नंबर, एचचा नंबर 9वा आहे. पी पासून एक्सचा नंबर 9वा आहे का पहा, P Q R S T U V W X. P पासून मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9, नववा नंबर आहे. म्हणजे दोन्हीकडे हे सारखं येत आहे, दोन्हीकडे सारखं येत आहे. आता पहा, के पासून डब्ल्यू पर्यंतचे अक्षर, के आणि डब्ल्यू. पहा, पी पासून के, पी पासून के 1 2 3 4 5 नंबरला, केचा नंबर 5 आहे. डब्ल्यूचा पहा, पी पासून पी, सॉरी बरं का, पी पासून केचा नंबर पहा बरं, 1 2 3 4 5 6 नंबर आहे. पी पासून केचा नंबर 6 आहे. आणि पी पासून डब्ल्यूचा नंबर, पी पासून डब्ल्यूचा नंबर 1 2 3 4 5 6 7 8 नंबर आहे. म्हणजे आहे का सारखे समान अंतरावर? नाही. पी पासून एमचा पहा, पी पासून 1 2 3 4 नंबर आहे. पी पासून टीचा नंबर 1 2 3 4 5 5 नंबर आहे. आहे का सारख्या अंतरावर? नाही. त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. ओके, आपण पाहूया, सबमिट करूया. सबमिट केल्यानंतर व्ह्यू आपला स्कोअर बघूया, ते आपलं बरोबर आहेत का? पहा, 20 पैकी 20 मार्क पडले, म्हणजे आपले सर्व प्रश्न बरोबर आलेले आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा एकदा. धन्यवाद.